खरं तर धाराशिव जिल्ह्यासाठी असणारं व्हिजन आणि आत्ताचा टायमिंग बघता हा मॅच होत नाही. आपण ह्या मर्यादित कार्यक्रमापुरता आपण बोलू. ह्या माझ्या कार्यकालामध्ये आपण जवळपास दोनशे पाच कोटीचा निधी आरोग्याच्या माध्यमातून वेगवेगळे हॉस्पिटल असतील, पी एस सी असतील, पैकी हे पहिलं भूमिपूजन आज ह्या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आपण बघितलं असेल की जे कॉन्ट्रॅक्टर महोदय आहेत, आपलं काय गाय माने
रितेश माने. रितेश माने. रितेश माने.
माने साहेब, तर तुमच्या एम यू जे काय अग्रीमेंट होईल शासनाबरोबर त्याच्यातला तीनशे दिवसाचा पिरियड दिलाय. मला हे अतिशय चांगलं आवडलं. तीनशे दिवसाचा पिरियड, तीनशे दिवस म्हणून टाकलं. आलं लक्षात? म्हणजे एक वर्षही नाही, तीनशे दिवस. आणि माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. जे काय आतापर्यंत जे काय ऐतिहासिक आपण हॉस्पिटल बघत आलो, आपण तयार झालेले आपल्या भागामध्ये, अशा पद्धतीचं काम ह्या ठिकाणी चालणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीचं आम्हाला एलिव्हेशन दाखवलं, ज्या पद्धतीचं तुम्ही एक डॉक्युमेंटरी दाखवली, इंटरनल ॲम्युनिटीज काय दाखवल्या, फीचर्स काय आहेत आतमध्ये ते दाखवलं, मला वाटतं याच्यामध्ये तुम्ही तुसभरही कमी करणार नाही, ही तुमच्याकडे माफक अपेक्षा ठेवतो. दिवसाच्या अगोदर पाच दिवस कमी असतानाच हँडओव्हर करा. पाच दिवसाचं पाच दिवस किंवा तीनशे दिवस, तीनशेव्या दिवशी पूर्ण डॉक्युमेंटेशन ऑक्युपेशन कंप्लीट करून आम्हाला हँडओव्हर केलं तर मी माझ्या वैयक्तिक सी एस आर फंडातनं तुम्हाला पाच लाख एक हजाराचं बक्षीस त्या दिवशी देणार. फक्त तीनशे होऊन पुन्हा एक तास झालेला मी खपून घेत नाही, ही वस्तुस्थिती आहे. हा, तो पुन्हा तो वेगळा, तो आता काय हे प्रायव्हेट न असतं तर मग तुम्हाला माझा तो काय तो हंटर दिसला असता, पण आता हे सरकारी आहे, त्याच चाकोरीमधनं आम्हाला सांगावं लागतं, त्याच चाकोरीतनं बोलावं लागतं. पण त्याच्याशिवाय सुद्धा त्याच्याशिवाय सुद्धा माझ्या जनतेला तुम्ही तीनशे दिवसात ही सेवा उपलब्ध करून दिली तर सर्वांच्या साक्षीनं मी सांगतो की तुम्हाला पाच लाख एक हजाराचं बक्षीस आम्ही याच ठिकाणी लोकार्पण करताना देऊ. त्याच्यामुळं ह्या सेवा एकदा उपलब्ध झाल्यानंतर आमदार साहेबांनी मगाशी सांगितलेलंच आहे की रेग्युलर खातं चालतच असतं, पण त्याच्याशिवाय सुद्धा आपल्या देशामध्ये आरोग्य विभाग हा पहिल्यांदा एक वेगळं आगळं अभियान राबवण्यात सक्षम आणि यशस्वी झाला. तो तुमच्याच माध्यमातून झाला. पहिलं अभियान आपण राबवलं, तुम्हाला नाव सांगता आलं नाही. आता मी ते मास्तरच आहे त्या डिपार्टमेंटचा म्हणल्यावर मला सांगणं गरजेचं आहे. माता सुरक्षित घर सुरक्षित हे अभियान आपण राबवलं. त्याच्यामध्ये चार कोटी एकोणचाळीस लाख माता भगिनींच्या परीक्षण केल्या. मग कॅन्सरग्रस्त असतील, ब्रेस्ट कॅन्सर वगैरे, पुन्हा शुगर, परत त्याच्यानंतर हाय बीपी वगैरे बाकीचे इतर आजार, त्या शस्त्रक्रिया पार पडून आपण ते अभियान एका परिपूर्तीकडं पूर्ण करत आलो. त्याच्यानंतर इमिजिएट आपण दुसरं अभियान सुरू केलं, जागरूक पालक सुदृढ बालक. जवळपास दोन कोटी ब्याण्णव लाख बालकांचं आपण परीक्षण केलं. त्यामध्ये तीन गट तयार केले, झिरो टू सहा, सहा ते अकरा आणि अकरा ते अठरा, अठरा वर्षाखालील सर्व बालकं, मुलं मुली. तिसरं अभियान दिलं. खरं तर तरुण पिढी जास्त दिसते म्हणून सांगतो, त्याचं मला आवर्जून सांगावं लागेल. आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे. परत ऐका, ध्यान देऊन ऐका, आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे. आणि ह्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये धडपड करत असताना, पळत असताना माझी तरुणाई बेफाम सुटते आणि मग कुठेतरी फ्रस्ट्रेशन येतं. एखादी गोष्ट माझ्याच्यानं झाली नाही, माझ्या मनाजोगी झाली नाही, मी अयशस्वी ठरलो, मी एमपीएससी क्रॅक करू शकलो नाही, मी युपीएससी क्रॅक करू शकलो नाही, मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण करू शकलो नाही, मी एखादा कॉन्ट्रॅक्ट घ्यायला गेलो त्या ठिकाणी मला अपयश आलं, मी एखादं दुकान चालू केलं त्या ठिकाणी अपयश आलं. आणि त्याच्या मागचा तोडगा ह्या माझ्या आत्ताच्या तरुण पिढीला एकच दिसतो, परमिट रूम बिअर बार. आणि म्हणून मी माझ्या डिपार्टमेंटला सांगेन, ज्या ज्या ठिकाणी परमिट रूम बिअर बार आहे त्या ठिकाणी महाराष्ट्राची जनता साडेबारा कोटी तुमच्याकडनं का अपेक्षित करते, तर ते एक फ्लेक्स लावा, आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे, तुम्ही आमचे वैभव आहात. ह्या छोट्या मोठ्या गोष्टींना फ्रस्ट्रेशन आणून डोक्यात राग घालू घेऊन वरचं दुकान जर हे जे कॉम्प्युटर आहे तुमचा पूर्ण बंद करून एकदा लॉक झाला, तुम्ही जर त्या गोष्टीला ॲडिक्ट झाले तर महाराष्ट्रानं उद्या कोणाकडे बघायचं झालेलं आहे. बरोबर आहे. अनेक विघ्न येत असतात, अनेक आपल्याला आव्हानं स्वीकारायचे असतात. अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि म्हणून आपण काम करत असताना आलेलं पहिलं अपयश ज्याला पचवता आलं, मला वाटतो तो यशस्वीपणाच्या शिखरावर अगदी आरामात तो तरुण जातो. पण पहिल्याच अपयशाला जो खचून जातो मग तो त्या भानगडीत पडतो, त्या दरवाजाला नॉकआउट करतो. आणि म्हणून तरुणाईला माझं परत एकदा आव्हान आहे की ती दारं न ठोठावता ज्याला आपण आव्हानित केलेलं आहे, ज्याला आपल्याला अपयश आलेलं आहे, त्यांना खचून जायचं नाही, त्या आव्हानाला परत एकदा सामोरं जायचं आणि ती लढाई आपण जिंकू शकतो हे अनुभवातनं सांगतो. आपण हरू शकत नाही त्या ठिकाणी, हे हे ध्यानात ठेवा. कारण आता इतिहास सांगायला वेळ नाही, चर्चा करायला वेळ नाही, पण कुठलीही लढाई त्याला सोल्युशन नसतं किंवा आपण हारतच राहतो का, ही मानसिकता काढून टाका. ही मानसिकता काढून टाका की आपण हारतो हमेशा, सोडून द्या तो विषय. जिंकायचं डोक्यात आणा, ती मानसिकता ठेवा. तुम्हाला तुमचं कर्म सुद्धा साथ देतं, त्यावेळेस तुम्हाला तुमचा जे प्रारब्ध आहे ते सुद्धा साथ देतं, त्याला द्यावंच लागतं, पण तुमचे प्रयत्न कमी पडता कामा नये. ही एक माफक अपेक्षा आहे. आणि म्हणून आज आरोग्याच्या बाबतीत आपण महाराष्ट्र परिपूर्ण अवस्थेकडे न्यायचा प्रयत्न करतोय. गेल्या दीड वर्षामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले, वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण योजना आणायचा प्रयत्न केला गेला आणि त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, ह्या सगळ्यांची साथ, सगळ्यांचं मार्गदर्शन, आमचे सगळे लोकप्रतिनिधी यांचं मार्गदर्शन, यांचा सल्ला तितकाच मोलाचा ठरतोय. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून आपण आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर मोफत उपचार ही संकल्पना राबवली आणि त्याला महाराष्ट्रामध्ये इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला की आपल्या ओपीडी आणि आयपीडी, आता आमच्यापेक्षा हे जो समोर बसलेला स्टाफ आहे त्यांना कळत असेल की जवळपास दुप्पट तिप्पट ओपीडी आणि आयपीडी वाढली मोफत याच्यामुळे. आणि मग मध्यंतरी मध्यंतरी थोडं आपल्या मीडियाच्या माध्यमातून औषधं संपली, औषधं संपली, पण ती औषधं संपली. माझं एक काम असतं की मी कुठल्याही गोष्टीच्या रूट कॉजला जातो की औषधं संपली ही जी काय आवई सुरू झाली याच्या मागचं बेसिक कारण काय. त्यावेळेस हे कळलं की आपल्या C S D H O T H O यांनी जे काय धोरण अवलंबलं असतं की हिस्ट्री बघतो माणूस की या ठिकाणी जनरली रेग्युलर आयपीडी किती, ओपीडी किती, त्या पद्धतीने औषधाचा साठा घ्या. पण ज्यावेळेस पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून ओपीडी आपली मोफत उपचार सुरू झाले त्याच्यामध्ये दुप्पट तिप्पट पेशंटचा भरणा झाला, त्याच्यामुळे महिनाभर घेतलेला औषधाचा साठा हा आठवड्यामध्ये संपायला लागला. ते समजेपर्यंत आपल्या मीडियाने पटकन, कारण आपला मीडिया किती अभ्यास आहे त्याच्यातनं कळलं आणि इमिजिएट आमच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी आदेशित केलं की हे औषध खरेदी पटकन खालच्या स्तरावरती द्या आणि त्या त्या ठिकाणी औषधाची कमतरता पड-, वा-, पडणार नाही ह्या पद्धतीचं धोरण अवलंबलं. आणि आता तुम्ही बघितलं असेल दुप्पट तिप्पट आयपीडी ओपीडी चालू असताना सुद्धा औषध किंवा कुठलीही कमतरता आपल्या ठिकाणी नाही. असेल महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये पहिल्यांदा ह्या आरोग्य विभागामध्ये आपण ॲपद्वारे फेसलेस ट्रान्सफर सगळ्या केल्या, जवळपास अकरा हजार लोकांच्या बदल्या आपण त्या ठिकाणी केल्या. आता परवाची भरती टीसीएसच्या मार्फत केली, सगळे पेपर झाले, सगळ्या विभागामध्ये तुम्ही बघितलं असेल त्या विभागाचा पेपर फुटला, त्या विभागामध्ये लोक पकडली, त्या ठिकाणी दोनशे मार्क होते, दोनशे अडीचशे मार्क पडले दोनशे पैकी, असं सगळा घोळ चालू आहे.
माझ्या डिपार्टमेंटमध्ये तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं न भूतो न भविष्यती अशी अकरा हजार लोकांची एक्झाम आपण पूर्ण केली. त्याचं पेपर चेकिंग जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट कंप्लीट होत आलेलं आहे. जे काही त्याच्यामध्ये हरकती आहेत ते आता दोन तीन दिवसात संपतील, त्याचा रिझल्ट डिक्लेअर होईल आणि मला वाटतं मंथ एंड पर्यंत जवळपास नाईन्टी पर्सेंट लोकांच्या मेरिटनुसार त्या ठिकाणी भरती प्रक्रिया पूर्ण होईल. त्या ठिकाणी कुठलाही अनागोंदी, कुठलाही भ्रष्टाचार आणि कुठलीही वशिलेबाजी चालणार नाही. परत एकदा खात्याला सुद्धा तुमच्या मार्फत ठणकावून सांगतो, अशा पद्धतीचं खातं चालतं. आणि ज्या पद्धतीनं आपण एक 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 पाऊल पुढे चालतोय, लोकांचीही साथ मिळते, चांगलं काम करणाऱ्याला साथ मिळतेच. आणि म्हणून पुढचं आता या येणारा अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये मी माझ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची सगळ्यांची परवानगीने बोलतोय, त्यांची मान्यता घेतलेली आहे. येत्या अधिवेशनामध्ये राईट टू हेल्थ हा कायदा मी महाराष्ट्रासाठी आणतो. राईट टू हेल्थ, त्याचं डेलिगेशन सगळ्या राज्यांनी गेल्या, त्याचा सगळे अहवाल तयार झाले, त्याचा फायनल प्रस्ताव तयार झालेला आहे. पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या कॅबिनेटला तो प्रस्ताव येईल. पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राईट टू हेल्थ हा कायदा आपण महाराष्ट्राच्या जनतेला लोकार्पण करू. एवढं एक म्हणजे माझा निश्चय आहे. आता कितपत साथ मिळते आणि कसं होतंय ते आपण बघू, पण जाता जाता महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेच्या पदरात काय टाकून जायचं हे ठरवून ठेवलेलं आहे आरोग्याच्या बाबतीत. पुढं ते खातं असेल का नाही माहित नाही, सत्तेत तरी आपण असणारच आहे सगळे, मग खातं कुठलं असेल माहित नाही. मग जाता जाता बेस्ट ऑफ बेस्ट काय करता येईल, बेस्ट ऑफ बेस्ट हे करून जायचं आहे की राईट टू हेल्थ एकदा झाल्यानंतर मला वाटतं महाराष्ट्राच्या जनतेला सुखानं नांदता येईल. आता तुम्ही बघितलं असेल दीड लाखाची पाच लाखाची योजना केली, महात्मा फुलेची योजना, त्या ठिकाणी पिवळं रेशन कार्ड, पुन्हा तुमचं केशरी रेशन कार्ड, ह्या ज्या अटी होत्या त्या सगळ्या अटी काढून टाकल्या. साडे साडेबारा कोटी जनता ह्या त्या योजनेचा लाभ घेऊ शकते, हे केलेलं आहे. आभा कार्ड वाटपातही आपण चांगल्या पद्धतीनं ते कार्डचं वाटप चाललंय. म्हणजे एक एक स्टेज आपण पुढं पादाक्रांत करतोय. आणि त्या ठिकाणी माझा आरोग्य विभाग, माझ्या आशाताईपासून माझ्या C S D H O directors पर्यंत सगळेजण अगदी झोकून देऊन काम करतायत. कारण धोरण देणं आमचं काम आहे, पण धोरण दिल्यानंतर लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्याचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवणं हे काम तुमचं आहे. मागेही हे डिपार्टमेंट होतच ना, पण काही आमदारांनी काही मंत्र्यांनी सांगितलं की आतापर्यंत आम्हाला हे खातंच दिसत नव्हतं, कागदावर असायचं आरोग्य खातं. आज कुठंतरी त्याचं वास्तव चित्र आरोग्य खात्याचं सर्व जनता बघते, भोगते आणि जनतेतनं सुद्धा आज अशा पद्धतीचा एक आपली प्रतिक्रिया आहे की आरोग्य खात्यातल्या सगळ्या ज्या काय माझी आस्थापना आहे, जवळपास दीड लाखापर्यंतची आस्थापना आहे, प्रत्येकजण अतिशय चांगल्या पद्धतीनं ढोटली काम करतोय आणि त्याबद्दल लोकांचे आलेले ते शब्द मी तुमच्याशी शेअर करतोय आणि मलाही धन्य झाल्यासारखं वाटतंय. कारण आतापर्यंत आपल्याला मार्गदर्शक चांगल्या पद्धतीचा नसेल म्हणून कदाचित आपण लेथर्जिक राहिलेला असाल आणि त्या दीड वर्षामध्ये तुम्ही जे काम केलं आहे ते अभिमानास्पद आहे आणि त्याबद्दल मी माझ्या संपूर्ण खात्यातील माझ्या स्टाफला धन्यवाद देतो. अशाच पद्धतीने आपण साडेबारा कोटी जनतेची सेवा करावी एवढा आपल्याला एक आदेशित करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.